नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की शिवाच्या एक गोष्ट लक्षात आलेली असते की तिचा आणि पक्याचा फोटो कुणी काढला, पक्याला पैसे देत असतानाचा फोटो कुणी काढला. नाही म्हणजे रस्त्यातून असे पैसे देताना कुणीच तसं फोटो काढत नाही, मग हा फोटो काढला कुणी? ती लगेच आशूला फोन करते आणि सगळं सांगते आणि आशूला सुद्धा तिचं म्हणणं पटतो. तो बोलतो, शिवा तुझ्या बोलण्यामध्ये पॉइंट आहे, असं रस्त्यावरती सहजच कुणी कोणाचा फोटो क्लिक करत नाही, म्हणजे हे सगळं कुणीतरी ठरवून केलंय. आणि माझ्या या प्रश्नाचं एकच व्यक्ती उत्तर देऊ शकते, ती म्हणजे कीर्तीताई. असं म्हणत असतो कीर्तीच्या रूममध्ये जातो आणि बोलतो, ताई. कीर्ती आशूला पाहते आणि शॉक होते आणि बोलते, आशू चक्क तू माझ्या खोलीत ये बस ना. तेव्हा आशू बोलतो, ताई मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे आणि त्या प्रश्नाचं तू प्रामाणिकपणे उत्तर देशील अशी मी अपेक्षा करतो. तुझ्याकडे तो फोटो कुठून आला? आणि हे ऐकून तर कीर्तीची चांगलीच टरकते. ती बोलते, हे महत्वाचं आहे का? तेव्हा आशू बोलतो, हो महत्वाचं आहे, तो फोटो कुठून आला हे कळणं मला महत्वाचं आहे, सो प्लीज सांग तो फोटो कुठून आला. तेव्हा कीर्ती मनातल्या मनात विचार करते, बाप रे मला वाटलं नव्हतं आशू इतक्या लवकर या गोष्टीवरती येईल, नाही म्हणजे या गोष्टीचा विचार करेल. पण कीर्ती तुला घाबरून चालणार नाहीये, तू जर आता घाबरलीस तर आशूला संशय येईल. त्यामुळे ती खोटं बोलते. ती बोलते, आशू फोटो ना, तो फोटो मी सुहासकडून घेतला होता. आशू बोलतो, काय जीजूंनी तुला फोटो दिला होता? तेव्हा आशू बोलतो, मला एक सांग, जीजूकडे कुठनं आला? नाही म्हणजे सहजासहजी फोटो येत नाही ना, आणि असं रस्त्यावर तर कोणी येता जाता फोटो काढत नाही, सो प्लीज मला या प्रश्नाचं उत्तर दे. आणि आता मात्र ही कीर्ती मस्त डोकं चालवते. ती बोलते, आशू मला या शिवावरती आधीपासूनच डाऊट होता, म्हणून मी सुहासला तिच्यावरती लक्ष ठेवायला सांगितलं होतं, कारण मला आधीच कळलं होतं, आधीच मला संशय आला होता की शिवा तुला आणि नेहाला बघून इन्सिक्युअर झालीये, जेलस झालीये. आणि बघा ना प्रेक्षकांनो, या बिंडोक आशूला तिचं म्हणणं पटतं. तो बोलतो, कीर्तीताई बरोबर आहे, तू अगदी बरोबर बोलतीयस, असंच झालं असेल. बरं ठीक आहे, चल मी ऑफिसला जातो, मला ऑलरेडी उशीर झालाय. असं बोलून आशू तिकडून निघून जातो. इकडे आपण पाहतो तर काय, शिवा आणि वंदी दोघेही मंदिरात आलेले असतात आणि त्यांची व्यथा गुरुजींना सांगतात. तेव्हा गुरुजी बोलतात, तुम्ही दोघी एक काम करा, तुम्ही दोन दिवस ना निर्जळी उपवास ठेवा, जेणेकरून तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ना ती पूर्ण होईल. तेव्हा वंदी बोलते, गुरुजी अहो दोन दिवस काय, मी चार दिवस उपवास ठेवायला तयार आहे, पण फक्त माझ्या शिवाचं सगळं चांगलं होऊ दे, सगळं व्यवस्थित होऊ दे. पण शिवाला मात्र हा उपास तपास अजिबात पटलेला नसतो. ती बोलते, आई अगं हा काय प्रकार आहे, मला हे नाही पटलेलं. तेव्हा वंदी बोलते, प्लीज शिवा मला करू दे, कारण माझा देवीवरती पूर्ण विश्वास आहे आणि तुझ्यासाठी मी इतकं तर करूच शकते. शिवा ठीक आहे बोलते, गॅरेजवर येते आणि गाडी रिपेअर करायला घेते. तेवढ्यातच तिथे चंदन येतो आणि बोलतो, शिवा तू ठीक तर आहेस ना, कारण तुझा चेहरा तसं सांगत नाहीये. तेव्हा शिवा बोलते, चंदन मी ठीक आहे. तेव्हा चंदन बोलतो, शिवा तुला कसलीही मदत लागली तर मला सांग, मी तुला कसलीही मदत करायला तयार आहे आणि मला मनापासून असं वाटतं तू आणि आशूने एकत्र आलं पाहिजे.
तेव्हा शिवा बोलते, चंदन यार सोड ना आता हा विषय, आणि मला जेव्हा केव्हा तुझ्याकडून मदत लागेल ना तेव्हा मी हक्काने तुला मागेन. आणि हे ऐकून चंदन मनातल्या मनात विचार करतो, झालं ते झालं, पण यापुढे मी शिवाशी खोटं बोलणार नाही, कारण तिने माझी फक्त मदतच नाही केलेली तर मला साथ सुद्धा दिली आहे आणि मला सुद्धा तेच करायला पाहिजे. इकडे आपण पाहतो तर काय, नेहा तिच्या आईला घेऊन सीताईच्या घरी येते, म्हणजे देसाईंच्या घरी येते. नेहाची आई तर सीताला बघून खूप खुश होते आणि बोलते, सीता खरंच खूप दिवसानंतर तुला भेटतीये. तेव्हा सीताई बोलते, हो ना, नेहाने आमची कंपनी जॉईन केली म्हणून हा योग आला, नाहीतर हा सुद्धा योग आला नसता. आणि तेवढ्यातच नेहा सगळ्यांसाठी पोहे घेऊन येते. सीताई बोलते, नेहा इकडे आण, मी देते. तेव्हा नेहा बोलते, अजिबात नाही सीता का, तू बस, मी सगळ्यांना देते. असं म्हणतच ती हक्काने सगळ्यांना पोहे देते. तर प्रेक्षकांनो, ही नेहा नाटकी तर अशी करते जणू काही घरची सूनच आहे. असो, पुढे आपण पाहतो तर काय, लक्ष्मण बोलतो, नेहा बहुतेक तुला किचनची आवड आहे वाटतं. तेव्हा कीर्ती बोलते, हो ना काका, खरंच नेहाला स्वयंपाकाची खूप आवड आहे. आणि मावशी तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, नेहाला लग्नासाठी उत्तमच नवरा मिळणार आहे. तेव्हा नेहाची आई बोलते, कसं आहे ना, आमच्या नेहाचं वय होत चाललंय, या दोन वर्षातच तिचं लग्न व्हायला हवं, किंबहुना या सहा महिन्यातच व्हायला हवं असं मला वाटतं. तेव्हा कीर्ती बोलते, मावशी अहो आम्ही सुद्धा आमच्या आशूसाठी मुलगी बघतोय. आणि हे ऐकून तर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा नेहाची आई बोलते, सीते अगं पण आशूचं लग्न झालंय ना? तेव्हा सीता बोलते, सुजाता तू माझी बहीण आहेस, आता तुझ्यापासून काय लपवायचं? नाही म्हणजे आशूचं लग्न झालं होतं, पण काही गोष्टींमुळे ते टिकलं नाही. आशूची बायको आता इथे नसते, ती तिच्या माहेरी असते. तेवढ्यातच भाऊ बोलतात, तसं काही एक नाहीये आणि मला असं वाटतं आपण त्यांना त्यांचं स्वातंत्र्य देऊया, त्यांचा त्यांना विचार करू दे. आणि भाऊंचं हे बोलणं ऐकून तर सीताईचं डोकंच फिरतं, पण सुजाता असल्यामुळे ती काहीच बोलत नाही. पण सुजाताने नेहा घरातून गेल्यानंतर ती भाऊंना जाब विचारते. ती बोलते, अहो तुम्ही असं का म्हटला की आपण मुलांना त्यांचं स्वातंत्र्य देऊया, त्यांचा विचार ते करू देत म्हणून? तेव्हा भाऊ बोलतात, मला त्यांच्या नात्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यांचं नातं नक्कीच भरणार. तेव्हा कीर्ती बोलते, तसं काही एक होणार नाहीये, कारण यांचं नातं फार काळ राहणार नाहीये. भाऊ बोलतात, सीता हिच्या म्हणण्याचा अर्थ काय? तेव्हा संपदा बोलते, एक मिनिट, म्हणजे डंबो आणि शिवा वेगळे होणार आहेत का? ते डिवोर्स घेणार आहेत? तेव्हा आशू बोलतो, हो. आणि हे ऐकून तर घरातल्या सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. भाऊ बोलतात, आशू तू हा निर्णय कसा काय घेतला आणि तुला एकदाही वाटलं नाही हा निर्णय घेताना मला विचारावं? आशू तू न सांगता हा जो काही निर्णय घेतलायस ना तो मला अजिबात नाही आवडलेला. तेव्हा कीर्ती बोलते, भाऊ उगाच आशूला काही एक बोलू नका, कारण त्याच्या अगोदर शिवानेच डायव्होर्स पेपरवरती सह्या केल्या होत्या. आणि हे ऐकून तर घरच्यांना भाऊंना खूप मोठा धक्का बसतो.
तेव्हा कीर्ती बोलते, मला माहिती होतं तुम्हाला कोणालाही पटणार नाही, थांबा मी डिव्होर्स पेपरच आणून दाखवते. असं म्हणतच ती सीताईच्या खोलीत जाते, डिव्होर्स पेपर आणते आणि सगळ्यांना दाखवते, शिवाच्या साईन दाखवते. आणि जेव्हा भाऊ आणि घरातले ते डिव्होर्स पेपर बघतात सगळ्यांना खूप मोठा झटका बसतो आणि आजचा भाग इथे संपतो. तर सव्वीस तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, भाऊंना हे सगळं अजिबात आवडलेलं नसतं. ते बोलतात, सीता हे सगळं तू आम्हाला अंधारात ठेवून जे काही केलंस ना ते मला नाही आवडलेलं. तेव्हा कीर्ती बोलते, भाऊ उगा सीताईला काही एक बोलू नका, यामध्ये तिची काही एक चूक नाहीये. सुरुवातीला साईन कुणी केल्या? शिवाने. मला तर असं वाटतंय तिलाच आशूकडून डिव्होर्स पाहिजे होता म्हणून तिने साईन केली. यामध्ये सीताईची काही एक चूक नाहीये, प्लीज तिला काही एक बोलू नका. आणि हे ऐकून तर भाऊला खूप राग येतो. ते बोलतात, कीर्ती तू शांत राहा, तू मध्ये मध्ये बोलायची काही एक गरज नाहीये आणि मी तुला आधीच सांगितलंय घरच्या मॅटरमध्ये ऑफिसच्या मॅटरमध्ये तू आणि सुहासने अजिबात लक्ष द्यायचं नाहीये, त्यामुळे या सगळ्यापासून लांब राहा आणि शिवानी आशूच्या मॅटरमध्ये पडण्याचा प्रयत्न करायचा नाही, त्यांची जोडी तोडण्याचा प्रयत्न करायचा नाही. मला कळतंय ना तू सीताची साथ देतेस आणि हे सगळं करण्यासाठी तिला उकसवतेस, तिला भडकवतेस. सीता आधी तशी नव्हती, तुझ्यामुळे ती बिघडलीये आणि नको ते विचार करू लागलीये. कसं आहे ना कीर्ती, तुला घर फोडण्याशिवाय दुसरं काहीच येत नाही, तू फक्त त्याच एका गोष्टीमध्ये एक्सपर्ट आहेस. पण तुम्ही दोघींनी एक गोष्ट लक्षात ठेवा, भलेही तुम्ही त्या दोघांच्या साईन घेतल्या असल्या तरी अजून त्या दोघांचा डिवोर्स नाही झालेला. आणि कायम एक गोष्ट लक्षात ठेवायची, शिवा या घरची सून होती, आहे आणि कायम राहणार, कारण मला माझ्या शिवावरती पूर्ण विश्वास आहे, ती हे नातं तुटू देणार नाही. आणि आता तर मला सुद्धा बघायचंच आहे की तू त्या दोघांचं नातं कसं काय तोडतेस. हे शक्य नाहीये. त्या दोघांचं नातं देवाने जोडलंय आणि ते कधीच तुटणार नाही. आणि मला खात्री आहे शिवा पुन्हा येणार, तेही मानाने. आणि राहिला प्रश्न तुमचा, तुम्हा दोघींचे घाणेरडे मनसुबे मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. असं म्हणत असते सीता आणि कीर्तीला चांगलं झापतात. म्हणजे असा काहीसा प्रोमो आपल्याला बघायला मिळेल.